लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जान्हवी अगदी गाढ झोपलेली असते आणि तिच्या रूममध्ये कोणीतरी खतरनाक असा प्रवेश केलेला असतो. त्याने काळा कोट आणि चेहऱ्यावरती काळाच मास्क लावलेला असतो. तो जान्हवीच्या अगदी जवळजवळ येत असतो. जान्हवीला हे कळालेलं असतं, परंतु जान्हवी घाबरून डोळे मिटून तशीच गप्प पडून राहते. तर तो दुसरा तिसरा कोणी नसून जयंतच असतो. जयंत जान्हवीला म्हणतो की आज तुला माझ्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला. त्या गुंडांनी तुला नको नको ते बोललेलं आहे आणि त्या गुंडांना मी आता खतरनाक अशी शिक्षा द्यायला चाललेलो आहे. त्यामुळं तू जान्हवी काही काळजी करू नकोस. तुला जो जो कोणी त्रास देईल त्याला मी अजिबात जिवंत सोडणार नाही आणि त्या गुंडांच्या तर मी आता असे हाल करतो की तू पाहतच राहा. हे सर्व जान्हवी चोरून चोरून ऐकत असते आणि ती प्रचंड घाबरलेली असते, परंतु ती डोळे उघडत नाही आणि काहीसुद्धा बोलत नाही. तुला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि मला हे कांड करावंच लागणार आहे, मला त्या गुंडांना शिक्षा द्यावीच लागेल. तर जान्हवी तू निवांत झोप, मी आलोच, असं म्हणून जयंत तिथून निघून जातो. तो निघून जातो आणि त्या गुंडांना त्याच्या गाडीने जोरात धडक देतो आणि जोराचा ॲक्सिडेंट करतो. जान्हवी हे सर्व चोरून ऐकत असते, परंतु जान्हवी काहीही बोलू शकत नाही, कारण जयंतचं हे रुद्ररूप पाहून तिची बोलतीच पूर्ण बंद झालेली असते. काय जयंत आता जान्हवीला सुद्धा धोका देणार का आणि तिलासुद्धा तो मारायला मागे पुढे कमी पाहणार नाही.